सर्वप्रथम तर मी अ, तुमच्या माध्यमातून या सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे संस्थापक अभिमन्यू शेठ गायकवाड, राजाशेठ सावंत, याच्या विजय कडव, प्रदीप नातू, हरदास फॅमिली व या सर्वांना, पेनकर फॅमिली, या सर्वांना मी अ, धन्यवाद देतो की त्यांनी मला ह्या वर्षीचं हे महामंडळाचं अध्यक्षपद दिलं, जेणेकरून मला ग- गणपती बाप्पाची सेवा करण्याची संधी मिळाली. या निमित्ताने मी अनेक म्हणजे जवळजवळ कल्याण पूर्व, पश्चिम, मांडा, टिटवाळा जवळजवळ चारशे साडेचारशे मंडळ आम्ही फिरलो, सर्वांना गाठीभेटी दिल्या. तसेच गणेशोत्सव मंडळांना प्रेरणा मिळावी, त्यांना प्रोत्साहन मिळावं, त्यासाठी आम्ही ह्या वर्षी काही स्पर्धा ठेवल्या होत्या आणि अनेकांनी याच्यात चांगल्या प्रकारे सहभाग घेतला. फार उत्साह वाटला आणि हे काम करताना मला खूप आनंद झाला. पूर्ण कल्याणकरांनी हा गणेशोत्सव म- आपल्या कल्याणातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात आनंदात, उत्साहात आणि एक जोरात साजरा केला आणि हे हे पण दृश्य मला खूप आनंद झाला. मी गणपती बाप्पांसाठी प्रार्थना करेन की सर्व अ, लोकांना, कल्याणकरांना, अख्ख्या महाराष्ट्राला सुख, समृद्धी, आनंद आणि भरभराटीचं जावो यासाठी गणेश गणरायाचरणी प्रार्थना करतो.
यावर्षी गणेशोत्सव हा अतिशय जोमाने आनंदमय वातावरणात साजरा झाला आणि कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम आणि मांडा टिटवाळा या विभागात एक तीनशे साडेतीनशे गणेशोत्सव मंडळांना भेट सागर भालेकर यांच्या माध्यमातून यावर्षी अतिशय सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचे अध्यक्ष म्हणून त्यांनी एक चांगलं काम केलं आणि मंडळांना एक प्रोत्साहन देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून झालं. गणेशोत्सव साजरा करत असताना आपण ज्या ठिकाणी मूर्ती सजावट असेल, सजावट असेल, देखावे असतील, पर्यावरणाच्या संदर्भात काय देखावा असेल, अशा लोकांचं पाहणी करून त्यांना आम्ही येणाऱ्या काळामध्ये बक्षिसाच्या स्वरूपातून त्यांना त्यांचा मान सन्मान करणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये या- याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने काम कसं होईल ह्याची वाटचाल सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ करणार आहे. पण ह्या वर्षीचे अध्यक्ष सागर भालेकर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलंय. सर्व सार्वजनिक गणेशोत्सवांना भा भेट दिलेली आहे आणि गणेशोत्सवामध्ये ते सहभागी झालेले आहेत आणि या वर्षीचा गणेशोत्सव साजरा करत असताना तुम्ही आम्ही सर्व आनंदाने हे साजरा केलेलं आहे. गणपती बाप्पांना निरोप देत असताना एवढंच सांगतो, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.